मोख क्रमांक 2 येथे गांजा विक्री करणाऱ्या महिलेस अटक. 33,600 रुपयांचा गांजाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व पोलीस स्टेशन दिग्रस यांची संयुक्त कारवाई. प्रतिनिधी दिग्रस. मोख क्रमांक 2 येथे गांजा विक्री करणाऱ्या महिलेस अटक करून 33,600 रुपयांचा गांजाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व पोलीस स्टेशन दिग्रस यांची संयुक्त कारवाई दिनांक 2 जून 2025 रोजी करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेतील पथकाला गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की महिला नामे सुरेखा अशोक राठोड, राहणार मोख क्रमांक 2, ही तिच्या राहत्या घरी गांजा अंमली पदार्थ विक्री करत बाळगून आहे, अशी खात्रीलायक गोपनीय बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाने पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन दिग्रस यांना गोपनीय माहिती अवगत करून तात्काळ सदरची कारवाईकरिता लागणारी सर्व प्रकारची पूर्तता व वरिष्ठांची परवानगी प्राप्त करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीतील ग्राम मोख येथील सुरेखा अशोक राठोड हिच्या राहत्या घरी पंच व पोलीस स्टाफसह छापा कारवाई केली असता सुरेखा राठोड ही तिच्या राहत्या घरी हजर मिळून आली. तिचे नाव पत्ता विचारून तिला कारवाई संबंधाने सविस्तर माहिती देऊन पंचासक्षम तिच्या राहत्या घराची झडती घेतली असता घरातील साहित्य ठेवलेल्या एका खोलीच्या कोपऱ्यात ठेवून असलेल्या प्लास्टिकच्या पोत्यामध्ये हिरवट राखाडी काळपट रंगाचा सुकलेला गांजा अंमली पदार्थ आढळून आल्याने तिला सदर गांजा अंमली पदार्थाबद्दल विचारणा केली असता तिने सदरचा गांजा हा विक्रीकरिता बाळगला असल्याची कबुली दिली आहे. वरून पंचासक्षम मिळून आलेल्या गांजाचे वजन केले असता 2.800 किलोग्राम, ज्याची किंमत 33,600 रुपयाचा मुद्देमाल सुरेखा अशोक राठोड हिच्याकडून कायदेशीररित्या जप्त करण्यात आला आहे. सुरेखा अशोक राठोड, वयवर्ष 45, राहणारा ग्राम मोख क्रमांक 2, ही अवैधरित्या गांजा अंमली पदार्थ बाळगून विक्री करत असताना मिळून आल्याने तिच्याविरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे NDPSसह ॲक्ट अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस स्टेशन दिग्रस करत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार सिंधा, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा रजनीकांत चिलुमुला यांच्या मार्गदर्शनात सतीश चौरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सेवानंद वानखडे, ठाणेदार पोलीस स्टेशन दिग्रस, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल बाप, पोलीस उपनिरीक्षक राजेश लाखकर, पोलीस स्टेशन दिग्रस, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, सचिन फुगे, किशोर झंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, अमित कुमरे, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच मिथुन जाधव, महादेव पलटणकर, सरजू चव्हाण, सारिका मोरकर, जोशी राठोड, दत्ता दुमारे, सर्व पोलीस स्टेशन दिग्रस यांनी संयुक्त यशस्वीरित्या पार पाडली आहे.